नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांना ज्यांनी पेमेंट केले अशा शेतकऱ्यांना आता वेंडर सिलेक्शन म्हणजे कंपनी निवडा अशा ऑप्शन येत आहेत. तर या विषयावर आपण पहिल्यांदा पहिले पण व्हिडिओ बनवले आहेत, ते आपण चॅनलवर आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तुम्ही हवे असेल तर ते व्हिडिओ पण पाहू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आता वेंडर सिलेक्शन तर झालं, पुढे प्रोसेस काय होणार आहे किंवा वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर आमचा solar pump आमच्या शेतामध्ये किती दिवसात बसणार आहे. या व्हिडिओमध्ये ह्या विषयावर आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे की तुम्ही वेंडर सिलेक्शन केलं तर तुमच्या solar pump किती दिवसात तुम्हाला भेटून जाईल. तर खूप सारे शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे की मी सर वेंडर सिलेक्शन केलं आहे, खूप दिवस झाले पण मला अजून solar pump बसवला गेलेला नाही, किंवा ह्या ह्या कंपनीचं मी सिलेक्शन केलंय पण त्या कंपनीने अजून मला कॉन्टॅक्ट केलं नाही. तर काही गोष्टी लक्षात घेणे खूप महत्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या जो वेंडर सिलेक्शन करता किंवा जी कंपनी सिलेक्ट करता ती कंपनी सिलेक्ट करण्या अगोदर त्या कंपनीशी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा त्या कंपनीचे आपल्या आसपास जे सेटअप बसले त्या सेटअपला जाऊन व्हिजिट करा. त्या कंपनीचे सेटअप कशा प्रकारे आहेत, त्यांचं मटेरियल कशा प्रकारे यूज करतात ही संपूर्ण माहिती घ्या, नंतरच त्या कंपनी सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करा. काही काही शेतकरी काय करतात तर पेमेंट केल्यानंतर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं, कंपनी सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येतात, त्या घाई गडबडीने कोणताही वेंडर सिलेक्ट करतात. पण असं कोणताही वेंडर सिलेक्ट केल्यानंतर त्या कंपनीचे आपल्याला लवकर कॉन्टॅक्ट होत नाही. कॉन्टॅक्ट न झाल्या कारणाने आपला जो सेटअप आहे तो सेटअप बसण्यामध्ये आपल्याला दिरंगाई होऊ शकते किंवा उशीर लागू शकतो. तर अशा प्रकारे न करता पहिल्यांदा आपल्या आसपास जे सौर सेटअप बसले आहेत की त्या सेटअपला आपण व्हिजिट करा. ते कंपनी कोणत्या कंपनीचे, त्यांचं मटेरियल कोणतं आहे, कशा प्रकारचं मटेरियल यूज केलेलं आहे, पंप कोणता वापरण्यात येत आहे, त्यांनी सबमर्शिबल पंप वापरला आहे, त्यांचे पाईपची क्वालिटी काय आहे, जे प्लेट वापरतात त्या प्लेटची क्वालिटी काय आहे, जे स्टील वापरतात त्या स्टीलची क्वालिटी काय आहे. आपण या विषयावर एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहेत. आपण लाईव्ह आपल्याला एक सेटअपवर घेऊन जाणार आहे. त्या ठिकाणी आपण लाईव्ह काही एक ते दोन दिवसात आपला चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड होईल, ज्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह एका सो सौर सेटअप बसवलेला आहे, magel tyala सौर किंवा कुसुमचा असेल त्या सेटअपवर लाईव्ह जाऊन आपल्याला मटेरियलची माहिती देणार आहे, त्याचप्रमाणे कंपनीची माहिती देणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच जोडलेलं जावं. आपण चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपले जे व्हिडिओ येणार आहेत यापुढील एक सिरीज वाईज व्हिडिओ आपण बनवणार आहेत, ह्या योजनेविषयी संपूर्ण माहिती देण्याचा आपल्याला प्रयत्न करणार आहोत. तर आता ज्यांनी ज्यांनी वेंडर सिलेक्शन केलेले आहेत किंवा अजून केलेले नाहीत, ज्यांनी केलेले नाहीत त्यांनी लक्षात देऊ नये का, तर केलेलं आहे त्यांना काय, तर आता त्यांनी कंपनीचा कंपनीचे डिटेल काढून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट करणार, स्वतःहून कंपनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला थोडासा वेळ लागतो. त्यांना कसं असतं, त्यांचा कोटा असतो, प्रत्येक कंपनीचा ठराविक जिल्ह्यासाठी ठराविक कोटा असतो. ते कोटा संपला किंवा काही कंपन्या काय करतात की बोलू नये असं की जो कोटा आहे त्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे अवेलेबल कोटा नसतानाही तेवढा कोटा दाखवतात आणि जास्त कोट्याची त्यांच्याकडे ऑर्डर घेतला, त्यांच्याकडे सध्या तो कोटा अवेलेबल नसतो, त्यामुळे तुम्हाला तो पंप बसवण्यात दिरंगाई होऊ शकते. तर असं न होण्यासाठी तुम्ही त्या कंपनीशी पहिल्यांदा कॉन्टॅक्ट करा. तुम्ही त्यांना स्पष्ट विचारा की आमचे तर जॉईंट सर्वे वगैरे झालाय, आता वेंडर सिलेक्शन केल्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे होतो. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा पण प्रश्न असतो की जॉईंट सर्वे कधी होतो. आता जॉईंट सर्वे तेव्हाच होणार जेव्हा वेंडर सिलेक्शन करणार. तो वेंडर म्हणजे कंपनीचा व्यक्ती, त्यानंतर महाऊर्जेचा एक व्यक्ती आणि नंतर आपला शेतकरी, असे तिघांचा मिळून एक जॉईंट सर्वे असतो. तो जॉईंट जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा पंप तीन महिन्याच्या आगो आतमध्ये बसवणं कंपल्सरी असते. तर काही काही कंपन्या याविषयी दिरंगाई करतात की तीन महिने झाले तरी काही काही कंपन्या जे आहे ते पंप बसवत नाहीत. तर काही काही कंपन्या अशा पण आहेत की महिना एका महिन्यामध्ये तुमचा पंप बसवून देतात, पंधरा दिवसात पंप बसवून देतात, अशाही काही काही कंपन्या आहेत. कोणत्या कंपन्या लवकर पंप बसवतात, कोणत्या कंपन्या पंप बसवायला उशीर करतात याविषयी पण तुम्हाला माहिती हवी असेल किंवा कोणती कंपनी <coughs> सर्वात चांगले. आता या सौर पंप योजनेमध्ये जो पंप बसवला जातो या पंपाला तुम्हाला पाच वर्षांची गॅरंटी असते. काही जरी प्रॉब्लेम आला, त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्या कंपनीला ती सर्व सिस्टीम तुम्हाला व्यवस्थित सुरळीत करून द्यावीच लागते. ही बाब लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमचा आणि कंपनीचे कॉन्टॅक्ट होणे खूप महत्त्वाचं आहे. त्या पंप पंप बसवण्या अगोदर किंवा वेंडर सिलेक्शन करण्या अगोदर, कंपनी सिलेक्ट करण्या निवडण्या अगोदर तुम्ही त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमचं मटेरियल कोणत्या क्वालिटीचं आहे, शक्य असेल तर त्यांना विचारा की तुमचं आमच्या आसपास आमच्या लोकेशनला तुमचा पंप कुठे बसलाय, त्या त्या लोकेशनला जाऊन तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर पंपचं मटेरियल जाणून घ्या, कशा प्रकारे मटेरियल आहे वगैरे ही सर्व माहिती घ्या, नंतरच तुम्ही हा करा. आता यामध्ये खूप शेतकऱ्यांचा असाही गैरसमज होत आहे की पेमेंट केलं आहे पण मला अजून वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत नाही. तर वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन तुमचा लगेच येणार नाही. तर magel tyala solar pump योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरत असाल तर मागे जे मेडामार्फत किंवा कुसुम मार्फत पंप बस बसवण्यासाठी जी लिस्ट आहे ती लिस्ट संपल्यानंतर ती लिस्ट तुमच्या जिल्ह्यातील जोपर्यंत चालत संपत नाही तोपर्यंत तुमचा नंबर येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तोपर्यंत तुमचा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन ओपन होत नाही, तिथं दाखवणारच नाही तुम्हाला. ही पण गोष्ट महत्वात घेण्याची खूप महत्वात लक्षात घेण्याची गरज आहे. एक गोष्ट अजून एक आहे की खूप सारे आपल्याला कमेंट येत आहेत की सर माझ्या शेतामध्ये विहीर आहे आणि विहिरीची नोंद आहे किंवा नोंद नसतानाही मी अर्ज केला आहे, तर अशा प्रकारे अर्ज जर केला तर पंप भेटेल का? तर अशा प्रकारे चुकीचा अर्ज करू नका. तुमच्या शेतामध्ये जल जलसिंचन साधन उपलब्ध नसेल तर अर्ज करू नका. जोपर्यंत तुमच्या सातबाऱ्यावरती जलसिंचन साधन दाखवत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म पेंडिंग राहणार किंवा रिजेक्ट होऊन जाणार आणि मोकळ्यात होतं तर डायरेक्ट पैसे भरायचे आहेत. त्यामुळे पैसे भरल्यानंतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये यासाठी पहिल्यांदा तुमच्या शेतामध्ये तुमच्या सातबाऱ्यामध्ये विहीरपड किंवा बोरपड असणं खूप गरजेचं आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की नसेल तर करायचं का, किंवा विहीरपड असेल तर बोरपड लावून चुकून झाले तर ते चालते का? तर ते थोडंफार चालू शकतं की विहीर असून बोर लागलेले आहे किंवा बोर असून विहीर लागलेले आहे, हे थोडंफार प्रमाणात मान्य असू शकतं. पण तुमच्या शेतामध्ये हे दोन्ही नाही आणि तुम्ही अर्ज केलाय तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुमचा अर्ज रिजेक्ट होणार आहे, तुमचं पेमेंटही तिथं अडकून राहील आणि ते पेमेंट कधी भेटेल ह्याचीही काही गॅरंटी नाही, भेटणार पण त्याला थोडासा वेळ लागू शकतो. तर अजून काही आपल्या विषयावर प्रश्न असतील तर नक्कीच आमच्याशी शेअर करा. आमच्या व्हिडिओ नक्की पाहत राहा, आपले जास्तीत जास्त शेतकरी मित्रांकडे व्हिडिओ शेअर करा. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच आपल्याला लाईव्ह सेटअप दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलर पंपचं सेटअप कसं असतं. आता खूप सारे शेतकरी <clears throat> vendor selection करताना गडबड करतात, पण महत्वाची गोष्ट गडबड काही करू नका. हा मेन माझा सांगण्याचा पॉईंट आहे, गडबड करू नका. जे वेंडर आहेत ते आता गडबड करण्याची एकच कारण असतं, लक्षात घ्या की वेंडर नंतर कमी होतात, पण ज्या कंपन्या चांगल्या आहेत त्या कंपनी कोणत्या आहेत त्याची माहिती पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याबद्दल माहिती देऊ. पण गडबड गाय करून चुकीच्या कंपन्या निवडू नका, ज्यांचे सर्व्हिस चांगले नसेल अशा कंपन्या निवडू नका, जेणेकरून पुढे तुम्हाला त्याविषयी त्रास भविष्यात जाणवेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच सर्वांपर्यंत शेअर करा, चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.